आपल्याशी रममाण झाले. काही घरातली मंडळी म्हणतात, सखे मैत्रीण म्हणतात, का गं बाई सखे, तुला काय कमी आहे का? तू श्रीमंताची राजकन्या आहे, श्रीमंत घराण्यामध्ये जन्मले आहे, तुझ्याकडे अष्ट प्रकारचे भोग आहेत. आपल्या जीवनामध्ये जर विचार केला तर अष्ट प्रकारचे भोग आहेत. आपल्या जीवनाचा जर विचार केला म्हणा पाटील, कोठे काही कोठे काही एक आहे एक नाही, सर्व प्रकारचे भोग आपल्याकडे नाही. ज्यांच्याकडे अष्ट प्रकारचे भोग आहेत त्या बाकीच्या म्हणतात, सखे तुला काही कमी आहे का? त्या भगवान परमात्म्याशी रममाण होण्याकरता तुला काही कमी नाहीये. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्याच्याकडे कमी आहे त्याला परमार्थ करावा. नाही कळलं का आपल्याला? मायबाप कळलं का नाही? याचा असा अर्थ आहे की ज्याच्याकडे कमी आहे त्यानं परमार्थाला लागावा आणि ज्याच्याकडे कमी नाही त्यानं पासपोर्टचं बोलत नाही. नाही का कळलं? याचा अर्थ असा आहे की संपत्ती जरी असेल तरी परमार्थच करावा, गरीब जरी असेल तरी परमार्थच करावा, कुठल्याही वर्णाचा जरी असेल तरी तरी परमार्थच करावा. आज जरी नाही तुम्ही केला तरी तुम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही. पांडुरंगा विना गती नाही, पांडुरंगा विना गती नाही, पांडुरंगा विना गती नाही, तुका म्हणे देह झाला पराधीन, पांडुरंगा विना गती नाही. आता तुम्ही सांगा, आम्हाला असा भ्रम होतो की सगळे हे माझे आहे, हे सर्व आप्त माझे आहे, मी त्यांचा आहे, असा भ्रम होतो. पण शेवटी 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 आपल्या जवळचे आपल्या जवळचे कोण?
अत्यंत जवळचे कोण? असा आहे माझा प्रश्न. कीर्तन लवकर सुटेल. हा काव्याचं कीर्तन म्हणजे हनुमंतरायाचं सीत. जेवढं लांबवायचं तेवढं लांबविता येतं आणि जेवढं आकळायचं तेवढं आकळता येतं. म्हणजे सीतामातेची चोळी आली, कळलं असेल रामायणामधलं. सगळे वस्त्र आणले महाराज रावणाने हनुमंतरायाच्या शिफ्टीला बांधण्याकरता, तरी हनुमंतरायाची शिफ्टी एवढी पुढंच. सगळी लंका. एक.